मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. हजारो कुस्ती शौकीनांनी खचाखच भरलेले मैदान, व्यासपीठावर मान्यवरांची मांदियाळी अशा जबरदस्त वातावरणात रात्रीचे 10:45 वाजता पैलवान महेंद्र गायकवाड याने पैलवान बाला रफिक शेख याला आसमान दाखवत 6 लाख रुपयांचे इनाम जिंकले. महिला माणदेश केसरी किताबासाठी उपमहाराष्ट्र केसरी पैलवान वेदांतिका पवार विरुद्ध राष्ट्रीय पदक विजेती पैलवान सानिका पवार यांच्यात झालेली लढत दोघींचा कस पाहणारी ठरली. सरते शेवटी गुणांवर या कुस्तीचा निकाल देण्यात आला. यामध्ये पैलवान वेदांतिका पवार महिला माणदेश केसरीची मानकरी ठरली आहे. अभयदादा कुस्तीप्रेमी संघटना माण तालुका तसेच वरकुटे मलवडी येथील विविध संघटनांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे युवक प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार 21 जुलै रोजी जंगी कुस्ती मैदानाचे आयोजन करण्यात आले होते. या मैदानास कुस्ती शौकीनांचे तुफान प्रतिसाद मिळाला. या कुस्ती मैदानात माढ्याचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, सुभाष नरळे, सुरेंद्र गुदगे, नंदकुमार मोरे, संदीप मांडवे, नितीन राजगे, बाळासाहेब काळे, सागर पोळ, अंगराज कट्टे तसेच महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे प्रमुख मान्यवर यांची उपस्थिती होती. पैलवान किरण भगत याने पैलवान संदीप बडवान याला एकचाक डावावर चितपट करून 5 लाखांचे इनाम जिंकले. पैलवान माऊली कोकाटे याने पैलवान बिन्ना कुमारला तर पैलवान हर्षवर्धन सदगीरवर याने पैलवान पृथ्वीराज पाटील याला पराभूत करून प्रत्येकी 4 लाखांचे इनाम जिंकले. पैलवान अमोल नरळे याने पैलवान अविनाश पाटील याच्यावर विजय मिळवून 3 लाखांचे तर पैलवान गणेश कुंकुले याने पैलवान शुभम सिद्धनाळे यास पराभूत करून 2 लाखांचे इनाम जिंकले. तर पैलवान मनीष बनगर याने पैलवान सूरज धायगुडे यास आसमान दाखविले. पैलवान देवा थापा विरुद्ध पैलवान रवी कुमार या मनोरंजक कुस्तीने प्रेक्षकांना मनमुराद हसवले. यासोबतच हजारो रुपये इनामाच्या चटकदार कुस्त्या मैदानात झाल्या. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.